आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शिवसृष्टी आणि नियोजित भीमसृष्टीमुळे जयसिंगपूरच्या सौंदर्यात भर. ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक. गेले 40 वर्षापासूनचे स्वप्न असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टी जयसिंगपूर येथे साकारण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. आता शहरात शिवसृष्टीनंतर भव्य भीमसृष्टी उभारण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. याचबरोबर राजर्षी शाहू महाराज यांचे जनकपिता जयसिंग महाराज आणि जयसिंगपूर शहराची स्थापना करणारे राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचे काम देखील पूर्णत्वास येत आहे. जयसिंगपूर शहराच्या सांस्कृतिक ऐतिहासिक अभिमानाला नवी दिशा देणारा हा उपक्रम असून राजर्षी शाहू महाराज यांनी वसवलेली जयसिंगपूर नगरीला शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जोपासला आहे. सामाजिक न्याय आणि समतेचा संदेश देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे मोठ्या उत्साहात जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. सर्व समाज बांधवांच्या सहभागातून झालेली ही मिरवणूक जयसिंगपूरच्या सामाजिक ऐक्याचा उत्कृष्ट नमुना ठरली. आता बाबासाहेबांच्या पुतळ्याभोवती आधुनिक सुशोभीकरण करून भीमसृष्टी विकसित करण्याचे नियोजन करण्यात येत असल्याचे नाईक यांनी सांगितले. एका बाजूला छत्रपतींचे पराक्रम, शौर्य आणि राज्यकारभाराचा आदर्श, तर दुसरीकडे बाबासाहेबांचं संविधान रक्षकत्व, समानता, सामाजिक न्याय यांचा संदेश, या दोन्ही मूल्यांचा संगम शहराच्या भविष्यातील विकासाला नवी दिशा देईल, असे ॲडव्होकेट नाईक यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर जयसिंगपूर शहरात भुयारी गटारी योजना, नगरपालिकेची सुसज्ज देखणी इमारत, स्टेडियमची उभारणी, विविध समाजासाठी सांस्कृतिक हॉल यासह 386 कोटी रुपयांची विविध विकास कामे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केली आहेत. जयसिंगपूर शहराचा विकास अखंडितपणे पुढे सुरू ठेवण्यासाठी नगरपालिका निवडणुकीमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर व सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना निवडून देणे गरजेचे असल्याचे मत ॲडव्होकेट संभाजी राजे नाईक यांनी मतदारांच्या पुढे मांडले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.